टपरीवर चहा, हॉटेलात पुरीभाजी, सलूनमध्ये कटींग, युगेंद्र पवारांचं बारामतीत मिशन विधानसभा. राज्याचं लक्ष लागलेल्या बारामती विधानसभा मतदारसंघात यंदा काकाविरुद्ध पुतण्या लढत रंगतदार होत आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री ajitpawar हे सुद्धा बारामती सभांवर जोर देत आहेत. युगेंद्र पवार यांनीही प्रचार सभा आणि गावभेटीमधून मतदारसंघ पिंजून काढलेला असून आज सकाळी त्यांनी आत्या सुप्रिया सुळे यांच्या मुलीसोबत म्हणजेच आत्ते बहिणीसोबत मॉर्निंग वॉक केला. युगेंद्र यांनी बारामती शहरातील पुनावाला गार्डन समोरील शिंदे बंधूंचे चंद्रकांत हेअर सलूनला भेट देऊन त्यांच्याशी गप्पा मारल्या, तसेच त्यांच्या व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. बारामती शहरातील राजू बागवान यांच्या फ्रूट स्टॉलला भेट दिली, तसेच त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि या प्रसंगी त्यांना पुढील व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. बारामती शहरातील पुनावाला गार्डन समोरील पियुष चहा स्टॉलला भेट देऊन गरमागरम चहाचा आस्वाद घेतला, तसेच त्यांच्या व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आसलकर बंधूंचे गणेश पुरीभाजी सेंटर येथे गरमागरम पुरीभाजीचा आस्वाद घेतला, तसेच आसलकर बंधूंशी मन मोकळ्या गप्पा मारल्या आणि त्यांना व्यावसायिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा सर्वे शरद पवार यांनी सुद्धा यंदाची विधानसभा निवडणूक प्रतिष्ठेची केली असून पुतण्याविरुद्ध वस्ताद मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. नातू युगेंद्रसाठी शरद पवार बारामतीत भाकरी फिरवत आहेत. Bureau report, S B N Marathi, Baramati.